उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेल्या. प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या अंतकरणात असणारी ही ओवी एकाच गोष्टीची नेहमी जाणीव करून देते की पांडुरंगा असाच माझ्या अंतकरणात नेहमी राहा. या प्रत्येक वारकऱ्याचं अंतकरण जाणणारं व्यक्तिमत्व अर्थात आदरणीय कुणाल भाऊ दराडे यांच्या मार्फत गेल्या 4 वर्षांपासून ही परंपरा आजही सुरू आहे.
हॅलो हॅलो. विद्यार्थ्यांच्या सोबत आलेल्या
त्यांनी आपल्या कार्यक्रमातून या ठिकाणी दिला. प्रत्येक महिलेच्या अंतकरणात आपलं एक स्वतःचं वेगळं जिव्हाळ्याचं अस्तित्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व अर्थात कुणाल भाऊ दराडे यांना महिलांनी भरभरून सदिच्छा दिल्या. शाळा म्हणजे समाजाचं प्रतिरूप. उद्याचा समाज इथेच घडत असतो.
त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावरती माणूस गुरगुरल्याशिवाय आजही सुरू आहे. विठ्ठल भक्तांप्रती अर्थात वारकऱ्यांबद्दल असणारी आस्था ते स्वतः रममान होऊन जगत असतात. प्रती अर्थात वारकऱ्यांबद्दल असणारी आस्था ते स्वतः रममान होऊन जगत असतात. कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित हळदी कुंकू समारंभ. या समारंभाच्या निमित्ताने हजारो महिलांची उपस्थिती या ठिकाणी लाभली. महिला एकत्र आल्या, त्यांच्यात विचार विनिमय झाला आणि जणू काही एक आनंदोत्सव त्यांनी साजरा केला. गौरी गणपतीच्या निमित्ताने विविध स्पर्धांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. प्रसंगी भाऊंच्या शुभ हस्ते बक्षीस वितरणही करण्यात आलं. महिलांचा त्यासाठी प्रचंड असा भरभरून प्रतिसाद लाभला. आपलं संगोपन एका चांगल्या आणि सुसंस्कृत आईने केलेलं आहे, म्हणून आपण स्त्रियांचा आदर केलाच पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. हा छान संदेश त्यांनी आपल्या कार्यक्रमातून या ठिकाणी दिला. प्रत्येक महिलेच्या अंतःकरणात आपलं एक स्वतःचं वेगळं जिव्हाळ्याचं अस्तित्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व अर्थात कुणाल भाऊ दराडे यांना महिलांनी भरभरून सदिच्छा दिल्या. शाळा म्हणजे समाजाचं प्रतिरूप. उद्याचा समाज इथेच घडत असतो. या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वात महत्त्वपूर्ण असते ती अर्थात पायाभूत सुविधा. ही पायाभूत सुविधा त्याचा एक भाग असलेला विज्ञान तंत्रज्ञान विषय अर्थात संगणक, ज्याची उपलब्धता या ठिकाणी कुणाल दराडे फाउंडेशनच्या अंतर्गत आदरणीय कुणाल भाऊ दराडे यांनी करून दिली. जवळपास 100हून अधिक शाळांमध्ये त्यांनी संगणक व प्रिंटरचं वाटप केलेलं आहे. आजच्या स्पर्धेच्या काळात अनेक उच्च शिक्षित तरुण बेरोजगार आहेत. या तरुणांसाठी रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिराचं आयोजन भाऊंनी केलेलं होतं. यासाठी अनेक तरुणांचं समुपदेशन करून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावरती माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं आहे आणि याची प्रचिती भाऊंच्या कार्यकृतीतून दिसून येते.
गेल्या 4 वर्षांपासून 4000हून अधिक भाविक भक्तांना कुणाल दराडे फाउंडेशनतर्फे मोफत पंढरपूर वारी घडून आणली आहे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या अंतकरणात असणारी ही ओवी एकाच गोष्टीची नेहमी जाणीव करून देते की पांडुरंगा असाच माझ्या अंतकरणात नेहमी राहा. या प्रत्येक वारकऱ्याचं अंतकरण जाणणारं व्यक्तिमत्व अर्थात आदरणीय कुणाल भाऊ दराडे यांच्यामार्फत गेल्या 4 वर्षांपासून ही परंपरा आजही सुरू आहे.
विद्यार्थी मित्रांनो, माननीय आमदार नरेंद्रजी दराडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं सहर्ष स्वागत करू.
कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित
आणि परत एकदा थोड्याच वेळापूर्वी आपण छानशी कविता.